आम्हाला सत्तेसाठी पळणारे नको, तर आमच्या हक्कासाठी लढणारे माणसं पाहिजे आणि ते परमेश्वर दादा रणशूर करतीलच ही आमची सर्वांची अपेक्षा आहे आणि ते पुढे जातील ही आमची इच्छा आहे.
परमेश्वर भाऊ सक्सेस होतील. बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो, वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
अ, माझं नाव सुचित्रा कांबळे आणि हे माझं तिसऱ्यांदा मतदान अ, मी करणार आहे आणि माझा पाठिंबा आहे वंचित बहुजन आघाडीला, कारण आम्हाला माहिती आहे की आमच्यातलाच एक युवा नेता पुढे जाऊन आपल्या प्रश्नांना, आमच्या प्रश्नांना वाचा फोडणार आहे. आम्ही जे जे काही भोगले त्या सगळ्या गोष्टी तो संसदेत जाऊन मांडणार आहे. तर आम्हाला वंचित बहुजन आघाडीवरती पूर्ण विश्वास आहे. आणि तुम्ही बोलाल की प्रचार फेरी याचं वगैरे, तर लोक अक्षरशः भाड्याने माणसं घेऊन येतात, पण आमचा जो उमेदवार आहे त्याच्या पाठी लोकांनी एवढं पाठबळ दिलंय, त्या व्यक्तीला एवढं सहकार्य केलंय की लोक त्यांना फक्त घेऊन येण्यापर्यंत लोक गाड्या द्यायचे आणि लोकांनी विना पैसे ह्या समाजासाठी, ह्या व्यक्तीसाठी आपलं योगदान दिलंय. त्याच्यामुळे वं- वंचितचे उमेदवार परमेश्वर भाऊ रणशूर येतील ही सर्वांची खात्री आहे आणि ते तुम्हाला चार जूनला प्रत्यक्षात दिसेल.
अ, वंचितचा प्रचार आता खरं म्हटलं तर उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये दोन्हीही अ, महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार दोघांनाही लोक कंटाळलेले आहेत. म्हणून आता परिवर्तन पाहिजे, म्हणून बदल पाहिजे. आरे कॉलनीच्या विकासासाठी आणि शिक्षण, आरोग्य सर्व गोष्टींसाठी आपल्याला नवीन उमेदवार पाहिजे आणि तो आहे वंचित अ, बहुजन आघाडीचा परमेश्वर रणशूर, तरुण आणि तडफदार. आता त्यांना निवडून देण्याची खरी काळाची गरज आहे आणि या उत- उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त हा अ, न- जो बहुजनांचा पट्टा आहे तेव्हा बहुजन लोकांनी ठरवलेले आहे की आता वंचित बहुजन आघाडीलाच आपलं मतदान करणार आहेत. आणि ते स- आम्ही आमच्या या अ, प्रचार रॅलीतून, सभेतून आणि आमची बाईक रॅली सुद्धा आहे परवा दिवशी, याच्यातून आम्ही दाखवून दिलेला आहे आणि मतदार जागा केलेला आहे. धन्यवाद.
ह्या भारतामध्ये आणि उत- जास्तीत जास्त उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये या प्रस्थापित वर्गांना ब- बहुजनांची म्हणजे आलुतर बलुतर यांची मतं पाहिजेत, पण यांचं नेतृत्व करणारे विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये नेतृत्व नकोय. म्हणून हे प्रस्थापित वर्गांना एक धक्का देण्यासाठी एक बाळासाहेबांनी एक स्ट्रॅटेजी एक अ, अवलंबिली आहे की बहुजनांनी पण अ, का संसदेत जाऊ नये, त्यांनी बहुजनांच्या प्रश्नाला का वाचा फोडू नये, म्हणून हे पक्षांना एक धूळ टाकण्यासाठी एक बलाढ्य नेतृत्व एक परमेश्वर भाऊ रणसूर यांच्या माध्यमातून या प- उत्तर पश्चिम जिल्ह्याला एक खासदारकीचा उमेदवार दिलेला आहे आणि या प्रस्थापित वर्गांना एक अ, धुडकावून लावण्यासाठी या, अम, या बाळासाहेब आंबेडकरांनी हे नवीन अ, पायंडा पाडलेला आहे. तर या वंचित बहुजन आघाडीचं जे अ, प्रचाराचं जे प्रचाराची जे पद्धत आहे ही सर्व लोकांनी स्वीकारली आहे आणि हे परमेश्वर भाऊ सक्सेस होतील. बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो, वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.